शाल परिधान करून पुष्प बुके देऊन स्वर्गीय हरिभक्त पारायण नरेश बाळू स्मृती चषक 2024 संपादक शरदजी पाटील साहेब यांच्या हस्ते गणरायाचं पूजन होत आहे. विघ्नहर्त्याचं पूजन केलं जात आहे. ते मान्यवरांच्या शुभ हस्ते शरदजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते केलं जात आहे. गणपती बाप्पा मंगळमूर्ती सर्व होतोय. आणि साक्षीताई संतोष साठे मॅडम यांचं आगमन झालंय, साठे सरांचं आगमन झालंय. विद्यमान सरपंच आंबेडकर ग्रामपंचायत मॅडम आपण सुद्धा यायचं या सोहळ्यासाठी. साठे सर, साठे मॅडम यांच्या प्रतिमेचं पूजन शरदजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पहार परिधान करून होतोय. बोला जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की आहे. साठे मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण पाहू शकतायत प्रतिमा पूजन सोहळा संपन्न होत आहे. माननीय सरपंच मॅडम, आंबेडकर गावच्या प्रथम नागरिक, आंबेडकर ग्रामपंचायत विद्यमान सरपंच साठे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन सोहळा संपन्न होत आहे. ज्यांचे विद्यमान उपसरपंच कुलदीपजी पाटील यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंह सनाधीश्वर श्रीमंत श्रीमंत राजाधिराज छत्रपती होताना शरदजी पाटील साहेब उद्घाटन करताय श्रीफळ वाढून. गणपती बाप्पा, गावदेवी माते की, एअरपोर्ट एअरपोर्ट सदानंदाचा. कैलास पाटील आणि बंटी पाटील यांनीही खेळपट्टीचं उद्घाटन करण्यासाठी यावं. त्याचबरोबर किरवली संघ हा सुद्धा दाखल होतोय, आपलं हार्दिक स्वागत आहे. तर 5 दिवस हा क्रिकेटचा महासंग्राम पूजन मान्यवरांनी करावं अशी विनंती करतोय. सरपंच मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन केलं जात आहे यष्ट्यांचं. साठे मॅडम यांच्या शुभ हस्ते आरती केली जाते यष्ट्यांची आणि पूजन केलं जाते की स्पर्धा निर्विघ्नपणे पार पाडण्याकरिता अभिवादन केलं जात आहे यष्ट्यांना. ही स्पर्धा, हे खेळाडू या स्पर्धेत खेळतील, कोणाला दुखापत इजा होऊ नये याकरिता गावच्या प्रथम नागरिक माननीय साठे मॅडम, शरदजी पाटील साहेब, साठे सर, त्याचबरोबर कुलदीपजी पाटील, उपसाजी पाटील, अविनाश जाधव, शुभम पाटील, मनीष बाबू पाटील. श्रीफळ वाढवलं गेलं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोलो जय श्रीराम. बिडगर गावातील एक मोठी स्पर्धा आणि या महाराष्ट्रातील मोठी स्पर्धा आहे. सुरुवातीला पहिले 3 दिवस वाडा क्रिकेट असोसिएशन वाडा तालुका अंतर्गत संघ खेळतील. त्यानंतर महाराष्ट्र एक गाव एक ओपन या ठिकाणी खेळाडू खेळतील. त्यानंतर पूर्ण भारतभर ओपन क्रिकेट टीम या ठिकाणी ते क्रिकेट पाहायला मिळेल. आणि ओळखपट होताना या ठिकाणी चिंचघर टीमला शुभेच्छा देतात पाटील साहेब, या गावच्या सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही टीमला, चिंचघर आणि किरवली टीमला शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहेत. पहिलाच सामना आहे आणि स्वर्गीय नरेश भाऊ स्मृती चषक 2024 मध्ये गबापांच्या भाऊ महाराजांच्या या स्पर्धेसाठी शुभेच्छा देताना दोन्ही टीमला, मान्यवर खेळाडूंना शुभेच्छा दिल्या जात आहेत. या ठिकाणी बोट टीम कॅप्टन कॉईन एक दोन इकडे या ठिकाणी यस आहे आणि टॉस केला जात आहे. शरदजी पाटील साहेब, mashal news नेटवर्कचे पत्रकार संपादक, यांनी नाणेफेक केली. पहिला टॉस शरदजी पाटील साहेब. साठे सरांची बॉलिंग साठे मॅडम या ठिकाणी पाहताना पाहायला मिळतात. क्रिकेटवर अफाट प्रेम, महत्व, चांगला स्ट्रोक. त्याचबरोबर बॅटर तयार ठेवायचे आहेत, खेळाडू कक्षामध्ये बसून घ्यायचं आहे. किरवली टीम आलेले आहेत. Welcome Rahul and team, आपलं हार्दिक हार्दिक. बॉल चॉईस करायचा आहे, अन्यथा जो बॉल दिला जाईल तो घ्यावा लागेल मॅच चालू असताना. तर आपण मॅचला सुरुवात करताना या ठिकाणी जाऊया. स्कोरर या ठिकाणी होत आहे. साक्षीताईसाठी मॅडम आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. पाटील साहेब, उपसरपंच साहेब, आपलं हार्दिक स्वागत. बंटी शेठ साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान केलं जात आहे. Welcome, सुस्वागतम. पुढील सन्मान.